नागपूरले मुख्यमंत्र्याच्या दारावर किमान 1 लाख लोक सांगतोय, नागपूर आणि जेथपर्यंत घोषणा होणार नाही तोपर्यंत सोडायचं नाही. तुम्हाला 6000 रुपये महिना पाहिजे का नाही पाहिजे? कर्जमाफीची गरज आहे का नाही आहे? आता विषय आहे आपल्या आंदोलनाचा. सरकार अजूनही बोलायला तयार नाही. आठवा वेतन आयोग येणार आहे. कोणता येणार आहे? आठवा वेतन आयोग. आणि दिव्यांगाचा पगार 1500 वरती नेण्याची काही तयारी अजून दाखवत नाही. फडणवीस साहेब म्हणत होते कोरा कोरा कोरा, आम्ही ते म्हणतो बोला बोला बोला. हे जोपर्यंत बोलत नाही आणि घोषणा करत नाही, हे त्यांच्या, मला वाटते त्यांच्या वचननाम्यामध्ये आहे. आणि वचननाम्यामध्ये त्यांनी सांगितलं का सातबारा कोरा करणार, एवढंच सांगितलं नाही. तुम्हाला हा प्रचार करायचा आहे, लक्षात घ्या. हे राजकीय भाषण नाही आहे, सडो की पडो करायचं आहे सरकारला. अकेले भी होंगे ना तो बिलकुल सीना तान के खड़ा होना है. दगडी गोटा नका मारू, कम से कम माती तरी फेकून मारा चालेल. काय इराणी झाली पाहिजे. आणि म्हणून याच्यामध्ये दोनच गोष्टी वाचून दाखवतो. याच्यामध्ये त्यांनी पहिले म्हटलं होतं लाडक्या बहिणीचं 2100 करा, ते करणार नाही कारण बजेटमध्ये काही पैसे नाही. शेतकऱ्यांना मिळणार कर्जमाफी, शेतकरी सन्मान निधीमध्ये 12,000 15,000 करणार आणि MSP वर 20% वाढ होणार. MSP वर 20% वाढ झाली तर सरकारले कापसावर 2000 रुपये द्यायला लागते प्रति क्विंटल. उनका वचननामा है, मेरा नहीं है. सोयाबीनला पण 2000 जास्त द्यावं लागतं, तुरीला पण सोया द्यावं लागतं, ऊसाला पण द्यावं लागतं. आणि नंतर म्हटलं आहे का SGST जे आहे, जे सोयाबीन खरेदी करताना लावल्या गेली ते परत भेटणार आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्याला 6000 देणार. बाकीचं मी काही वाचत नाही. आता लक्षात घ्या, यांनी हे बोलून आपले मतं घेतलेले आहे, बरोबर आहे का नाही? एक तर जय श्रीराम सांगितला, बटेंगे तो कटेंगे सांगितलं, तिकडे बटेंगे तो कटेंगे होता आणि इकडे फतवा होता. या सगळ्या मधातल्या लढाईमध्ये तुमची सगळ्यांची तयारी इथून गेल्यानंतर 14 तारखेला आपण रक्तदान, रक्ताचं यज्ञ आपण करतो आहे. मंत्र्याच्या समोर, घरासमोर जर एखादा पोलीसवाला म्हणून रक्तदान करता येत नाही, रक्तदान करायला मंत्र्याच्या परवानगीची गरज नाही. 14 तारखेला धर्मवीर संभाजी महाराजांची जयंती आहे आणि तुमच्या विभागामध्ये 4 मंत्री आहेत. चारही मंत्र्याच्या घरासमोर उद्या परवा मीटिंग घेऊन आपण अतिशय व्यवस्थित आंदोलन घेऊन जातो. पहिले उपोषण केलं, नंतर टेम दाखवलं, आता रक्तदान करणार आहोत आणि शेवटचं आंदोलन नागपूरले मुख्यमंत्र्याच्या दारावर किमान 1 लाख लोक होते. उद्या असं म्हणाले पाहिजे की तुम्ही आम्हाला वेळ दिला नाही, आम्ही रक्ताची आहुती द्यायला तयार आहोत, रक्तदान करायला तयार आहोत, रक्ताचा यज्ञ करायला तयार आहोत. कारण तुम्ही जे बोलला त्याचा जर विसर पडत असेल आणि आम्हाला जर फसवल्या जात असाल तर आम्ही सोडणार नाही. सगळे पक्ष चूप बसले तरी चालेल, पण प्रहार जेव्हा पेटून उठणार तेव्हा सांगतोय नागपूर आणि जेथपर्यंत घोषणा होणार नाही तोपर्यंत सोडायचं नाही. 23 ते 15 जून ते 23 जूनच्या दरम्यान एक तारीख येणार आहे. आतापासून कामाला लागायचं आहे. सडो की पडो, एकतर जिथून येऊ नाही तर साल्याने मरून येऊ अशा ताकदीनं आम्हाला एकत्र व्हायचं. तुमची सगळ्यांची तयारी आहे? इकडे हात वरतून गेले, चांगल्या माणसांनी हात वरती केले. तुम्हाला 6000 रुपये महिना पाहिजे का नाही पाहिजे? कर्जमाफीची गरज आहे का नाही आहे? हे म्हणतात पैसा नाही आहे. आता अजितदादांना बंगला दुरुस्त केला, किमान 1 कोटी लावले.
आणि आमदाराची पगार किती वाढली?
आमदाराचे पगार वाढले, खासदाराचे पगार वाढले. आम्ही सांगितलं पैसा पैसा नसेल तर आम्हाला सांगा, आमच्याकडे अमेरिकन कंपनी आहे, त्यांचा प्रस्ताव आपण मिटिंगच्या वेळेस दिला, त्यांनी 1 लाख कोटी रुपये बगर व्याजी 5 वर्षासाठी सरकारने द्यायला तयार आहे.
लाडक्या बहिणीला 500 रुपये आता.
पैसा नाही असं सांगायची गरजच नाही आहे. पण आपण सगळे पक्ष जरी झोपले असेल तर इथल्या जिल्हा प्रमुख असेल सगळ्यांनी एक किमान 14 तारखेपर्यंत मला सगळ्यांना 10, 20, 20 सभा झाल्या असल्या पाहिजे. सगळ्या इकडे चेतना निर्माण झाली पाहिजे. आणि आता गाडी पाठवणार नाही कोणी नागपूरसाठी, बगर गाडीचे यायला तयार आहे ना?
पायी
का गाडीचं डिझेल लागन?
पायी प्रवास, पायी प्रवास.
गाडी डिझेलही भेटणार नाही, गाडी भेटणार नाही.
आणि तुम्हाला आम्हाला सगळ्यांना सगळ्यांना घरी सांगावं लागेल का आला टाइम तर महिनाभर इथंच थांबावं. जेवणाची व्यवस्था आमची, पाऊस येऊ काही हो, जसं संभाजीनगरले तुम्ही फानोफान झाले होते. एक डावची ही लढाई मी सांगतोय, सरकारला असं वाटत असेल की हमारी सरकार बहुमत से भी ज्यादा आहे आणि केंद्रात आहे आणि राज्यात आहे असं वाटत असेल तर सरकारनं हे लक्षात ठेवा, अजूनही गावागावात प्रहारचा कार्यकर्ता जिवंत आहे. तुमची ताकद आम्ही गुमावून ठेवल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही दिलेला शब्द जर सरकारनं पूर्ण केला नाही तर मा कसम आम्ही सांगतोय, येणारी 26 आम्ही जून महिना जेवढा पाऊस धोधो पडतो ना तेवढा कार्यकर्ता नागपूरमध्ये जमा होऊन तुमच्यावर बरसल्याशिवाय राहणार नाही. मी पूर्ण तयारी करतोय, पुरा महाराष्ट्रात फिरतोय, 3500 सभा घ्यायच्या आहे. पूर्ण महाराष्ट्र आम्ही पाहिजे. जून महिन्यापर्यंत आम्ही पालथा घालणार. प्रत्येक कार्यकर्त्याला, शेतकऱ्याला, दिव्यांगाला, विधवा भगिनींना आम्ही सांगणार आहोत का सगळं बाजूला ठेव. जाती पाती धर्माच्या लढाईमध्ये माझ्या गोर गरीब शेतकरी मजूर कामगार या महत्वाची लढाई मागे पडते की काय अशी अवस्था झाली आहे. तुमच्या आमच्या मागे झेंड्याच्या लढाईचं राजकारण सुरू केलंय. सगळ्या पक्षाचे IT sale आहे. दर 5 दिवसानं काही ना काही तुमच्या डोक्यात जात आणि धर्म टाकण्याचा व्यवस्थित प्रयत्न होत आहे. पूज्य बाबासाहेब आंबेडकरांनी आम्ही पाहतोय हक्काची लढाई लढली, छत्रपती शिवरायांनी हक्काची लढाई लढली, ते भगवा आणि हिरव्याची लढाई.